सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहराजवळील वरखेडी रस्त्यालगत धुळे शिवारात असलेल्या एका शेतात आदिवासी समाजाचे अनिल सोनवणे हे कुटुंबियांसह एका झोपडीत राहत होते. शेतात असलेल्या त्यांच्या झोपडीवर विजेचा ताराखाली लोंबकळत्या अवस्थेत होत्या. शुक्रवारी सायंकाळी 8 वाजता सोनवणे कुटुंब जेवण करून झोपी गेले. रात्री अचानक शॉर्ट सर्किट होऊन त्यांच्या झोपडीला आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच कुटुंब सुरक्षित स्थळी धावले. त्यामुळे सुदैवाने यात जीवितहानी झाली नाहीये. मात्र सोनवणे कुटुंबियांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. नुकतेच दिवाळीसाठी पैसा पैसा जोडून सोनवणे यांनी लेकरा बाळांसाठी कपडे आणि इतर वस्तू खरेदी केल्या होत्या. त्या आगीत भस्मसात झाल्या. याशिवाय 5,000 रुपयांची जमापुंजी सांभाळून ठेवली होती. ती रोख रक्कम ही आगीत जळाली आहे. दिवाळी सणात सोनवणे कुटुंबावर हे मोठे आर्थिक संकट ओढवले. सोनवणे कुटुंबांच्या संसाराची ऐन दिवाळीत राख रांगोळी झाली आहे. त्यामुळे सोनवणे कुटुंबीय हवालदिल झाले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
रवींद्र रमेश माळी माझं नाव. धुळे शिवार प्रभाग क्रमांक 3 या विभागामध्ये वरखेडी रस्ता आधार सुखलाल माळी यांच्या शेताजवळ अनिल हिरामन सोनवणे यांचं झोपडीचं शॉर्ट सर्किटमुळे नुकसान झालं. ते काय आता TVचं झालं, धान्य अन्न होतं त्यांच्या घरात, काही थोडेफार 5-6 हजार रुपये मजुरी आणलेली होती त्यांनी. दिवाळीचा बाजार करलेला होता, थोडाफार कपडे लत्ते सगळं गेलं. सरकारकडे एकच विनंती आहे, त्यांचा काही आणि धनतेरसच्या दिवशीच त्यांचं असं नुकसान झालेलं आहे. सरकारकडे एकच मागणी आहे, गरिबासाठी काहीतरी करावं बा त्यांनी. लाईनीचा त्यांच्या झोपडीवरून तारीचा हे गेलेलं आहे, त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट झालेलं आहे. त्याचे जीव आणि काही झालेली नाही, पण रात्री 9:30 9:45 11 9:30 9:45च्या दरम्यानामध्ये झालं आहे. एक दिवस चालू होता, त्याच्यामध्ये काय झालं ते काही कोणाला कळले नाही, झोपलेले होते ते, पण एकदम बलांगा झाला तर जाळ मोठे जाळ झालेला आहे. तर सरकारकडे एकच विनंती आहे आमची, पूर्ण सामान वगैरे सगळं जळून गेलेलं आहे. आज खायला सुद्धा काही नाही त्यांना. काय सरकारकडे आपली एकच मागणी आहे, त्यांचा गरिबाचा काही फायदा व्हायला पाहिजे, नुकसान भरपाई, बस आपलं काय दुसरं काय नाही. पूर्ण नाव सांगून जाऊ.
वत्सलाबाई रामन सोनवणे.
काय
झोपडा शिरगी घ्या भाऊ.
काय
आता कसं काय तारच ना तर खालचं झोपडा चेटना काय चेटना
व्हायले.
लता कपडा बटा बई ग्यात, खावाना बी बई ग्या, गहू बई ग्यात, भांड बई ग्या.
ठीक आहे.
हां.
सबूत काय नाही म्हणा आमना पा कार्डा पुरडा बठा.
ठीक आहे. कागद वट वही घेत भाऊ. काही भरपाई देवाला पाहिजे सरकार आम्हाला गरीबला.
आज धनतेरस आहे बा.
धनतेरस आज.
आता आजच होई घ्या.
दिवाळीनी एवढी नुकसान होई गई, आमनी बाजार करेल होता.
2-4-5 हजार होतात म्हणजे झोपडीमुळे.